आज पिंपरीतील एका गंभीर क्राईम प्रकरणाने परिसरात खळबळ उडाली आहे. शुक्रवारी संध्याकाळी संजय गांधीनगर pimpri येथील जुन्या वैरामुळे एका तरुणावर चाकूने हल्ला करून त्याचा खून करण्यात आलाय. या घटनेत 25 वर्षीय शाकिब छोटू शेख याचा दुचाकीवरून आलेल्या संशयितांनी चाकूने वार केल्यामुळे मृत्यू झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेमागे वैयक्तिक भांडण असल्याचं दिसून आलंय. शाकिब आणि संशयितांमध्ये काही दिवसांपासून वाद चालू होते. शुक्रवारी संध्याकाळी शाकिब जिथे थांबले होते तिथेच दुचाकीवरून आलेल्या प्रेम प्रकाश डोंगरे आणि त्याच्या साथीदारांनी त्याच्या पोटात चाकू खुपसून गंभीर जखमी केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या जखमी अवस्थेत शाकिबचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. या खून प्रकरणात पोलिसांनी त्वरित कारवाई करत प्रेम डोंगरे याला ताब्यात घेतलंय. हा संशयित एक सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर आधीपासूनच गंभीर गुन्हे दाखल आहेत असं पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. अन्य सहभागींविरुद्धही आवश्यक कारवाई करण्यासाठी पोलीस तपास करतायत. या घटनेने पिंपरी चिंचवड परिसरात सुरक्षा, कायदा व सुव्यवस्थेबद्दल चिंता निर्माण झाली आहे. पोलिसांनी नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले आहे आणि पुढील तपास सुरू असल्याचं सांगितलं आहे. यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा PCMC news.